नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, आज मी बनवणार आहे झणझणीत आणि चमचमीत अशी फणसाच्या बियांची भाजी. बघूनच तोंडाला पाणी सुटलंय ना? चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी फणसाच्या बिया घेतलेल्या आहेत. साधारण मोठी एक वाटी एवढ्या फणसाच्या बिया आहेत. आता याच्यावरती जे प्लास्टिक सारखं आवरण असतं ते काढून घ्यायचं आहे. ते हाताने किंवा नखाने जर निघत नसेल तर कट करून घ्यायच्या बिया. बिया कट करून घेतल्यानंतर पटकन हे आवरण निघतं. चाकूच्या साहाय्याने कट करू शकता. फक्त या बिया थोड्याशा कठीण असतात, त्यामुळे फक्त सांभाळून करावं लागतं. नसेल तर विळीने वगैरे कट करून घेतल्या तरी सुद्धा चालेल. पहा, बिया कट करून झाल्यानंतर पटकन त्याचं आवरण निघतंय, पाहू शकता तुम्ही. बिया कट करून घेतल्यामुळे आवरण काढायला अजिबात त्रास होत नाही, पटकन हे आवरण निघलं जातंय. चॉकलेटी रंगाचं आवरण आहे ते लगेच निघत नाही, फक्त जे पांढऱ्या रंगाचं आवरण आहे ते पटकन निघलं जातं. पहा, या ठिकाणी मी एका बीचे 4 तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे पटकन या बिया शिजतात सुद्धा आणि आवरण काढायला सुद्धा सोपं जातं. त्यानंतर या सर्व बिया एका बाउलमध्ये घ्यायच्या, त्यामध्ये पाणी ओतायचं आणि 2 ते 3 वेळा या बिया स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, त्याचा पूर्ण चिकटपणा निघून जाईपर्यंत. आता या धुतलेल्या बिया एका भांड्यामध्ये घ्यायच्या, त्यामध्ये पाणी ओतायचं आणि झाकण लावून एक 5 मिनिटं या बिया शिजवून घ्यायच्या आहेत. या बिया शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 5 मिनिटांमध्ये व्यवस्थित शिजल्या जातात. त्यानंतर आता मसाल्याची तयारी करायची. या ठिकाणी एका पॅनमध्ये साधारण अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं आता छान भाजून घ्यायचं, सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर आता त्याच पॅनमध्ये 1 चमचा तीळ आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. जिरे आणि तीळ एकत्रच भाजायचं, म्हणजे तीळ जास्त उडत नाहीत. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आता एक मध्यम आकाराचा कांदा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा टोमॅटो हे सर्व एकत्र भाजून घ्यायचं आहे. हा मसाला छान भाजून घ्यायचा. या पद्धतीने ही फणसाच्या बियांची रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा, खूप छान लागते. हे सर्व मसाले भाजून झाल्यानंतर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं, त्यानंतर कांदा, टोमॅटो, लसूण, त्याचबरोबर जिरे आणि तीळ सुद्धा घ्यायचे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं पाणी घालून हे आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एकसारखं वाटण तयार करून घ्यायचं. पहा, वाटण छान तयार झालेलं आहे आता. त्यानंतर आता फोडणीची तयारी करायची आहे. फोडणीसाठी आता एका पॅनमध्ये साधारण 3 ते 4 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये पाव चमचा जिरे, त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो यामध्ये टाकायचा. एक 8 ते 9 कढीपत्त्याची पाने टाकायची.
आता कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आता जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण टाकायचं. साधारण मोठे 2 ते 3 चमचे वाटण यामध्ये टाकलेलं आहे. वाटण आणि कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान तेल सुटेपर्यंत हे वाटण भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये सुके मसाले टाकायचे. पाव चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर टाकायची. लाल मिरची पावडर या ठिकाणी मी फक्त भाजीला रंग छान येण्यासाठी टाकलेला आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता या ठिकाणी यामध्ये घरगुती लाल तिखट आहे ते 2 चमचे टाकायचं. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं. मसाला आणि जे लाल तिखट टाकलेलं आहे ते सर्व व्यवस्थित मिक्स करायचं, छान परतून घ्यायचं. आता यामध्ये शिजवून घेतलेल्या फणसाच्या बिया आहेत त्या यामध्ये टाकायच्या. या बियांच्या वरती चॉकलेटी रंगाचं आवरण दिसते ते सुद्धा तुम्ही काढू शकता. बिया शिजल्यानंतर ते आवरण पटकन निघतं, जरी नाही काढलं तरी सुद्धा काही हरकत नाही. हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाले आणि फणसाच्या बिया आहेत त्या व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायच्या. जेवढ्या प्रमाणात भाजी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणात यामध्ये पाणी ओतायचं. जास्तही पातळ भाजी बनवायची नाही, थोडीशी दाटसरच बनवायची, म्हणजे चवीला खूप छान लागते भाजी. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि छान एक 5 ते 7 मिनिटं उकळी येऊ द्यायची. या अगोदर मी फणसाचे घारगे बनवलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंकवरती क्लिक करून ती पूर्ण recipe तुम्ही पाहू शकता. आजची recipe आवडली असल्यास नक्की लाईक करा. पहा, छान मस्त 5 ते 7 मिनिटं उकळी आलेली आहे. तयार आहे मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी फणसाच्या बियांची भाजी. recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन झणझणीत आणि चमचमीत recipe पाहण्यासाठी recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.